PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग 28वा. लेखिका Prachi Sule. काहीतरी बिनसलं. सुमनला बघण्यासाठी आतुरलेले विराजचे डोळे रस्त्यावर होते आणि मन तिच्या घरच्या अंगणात कधीच पोहोचले होते. गाडीचा हॉर्न वाजला. उमा, सुमे, पाहुणे आले वाटतं, अण्णा बोलले. बाबा, मी गेटजवळ जाऊ का? आरवने विचारले. नको बाळा, मी जातो, ते बोलले व पायऱ्या उतरून अंगणात आले. विराज गाडी गेटजवळ पार्क करत होता. अण्णा गेटजवळ गेले तोपर्यंत मकरंद आणि मंजिरी जोगळेकर खाली उतरले. अण्णांनी पुढे येऊन त्यांना नमस्कार केला. आपलं सर्वांचं स्वागत आहे, ते म्हणाले. धन्यवाद साने मास्तर, मकरंद जोगळेकर बोलले. विराज आला. अण्णा, कसे आहात? त्यांनी विचारले. अरे विराज, तू एक रात्र इथे नव्हतास, पण असं वाटलं की खूप दिवस तू आमच्यापासून लांब होतास, अण्णा हसत म्हणाले. अण्णा, माझ्या मनातले बोललात. मी ओळख करून देतो. माझे बाबा मकरंद जोगळेकर बँकेत कामाला आहेत. आई मंजिरी जोगळेकर कॉर्पोरेशनमध्ये आहे. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. या, आतमध्ये जाऊ. अण्णा सगळ्यांना घेऊन आत आले. मंजिरीने तुळशी वृंदावनापुढे काढलेली रांगोळी पाहिली. अंगणात चारी बाजूंनी फुलवलेली बाग पाहिली. सगळं डोळ्यात साठवत ती पायऱ्या चढून आत आली. समोर स्वागताला उमा, आरव, मनोहरराव आणि आदित्य उभे होते. कुंदाने आधी सगळ्यांची तयारी होऊन दिली, त्यामुळे ती उशिरा तयारी करायला गेली होती. सानेवाडा, त्याचं पूर्वीचं जपलेलं सौंदर्य सारं काही स्तुतिप्रिय होते. मंजिरी मनापासून सुखावली. सगळे स्थानापन्न झाले. अण्णांनी सगळ्यांची ओळख करून दिली. तिथे असलेल्या सगळ्यांना आता सुमनला बघण्याची घाई झाली होती. विराज चातकासारखा तिची वाट बघत होता. मी सुमनला घेऊन आले, उमा म्हणाली व आत गेली. आदित्य विराजजवळ आला. त्याला शेकहँड केलं. आरवने विराजला मिठी मारली. जीजू, मला पसंत आहात तुम्ही, तो त्याच्या कानात बोलला. धन्यवाद सालेजी, विराज त्याची पाठ थोपटत बोलला. तेवढ्यात उमा आणि सुमन बाहेर आल्या. सुमनने गोल्डन शेड असलेली सुंदर कांजीवरम साडी नेसली होती. त्याला शोभेल असा गळ्यात हार आणि कानातले घातले होते. एका हातात सोन्याचा एक कडा व दुसऱ्या हातात घड्याळ. तिचे रेशमासारखे मऊ मुलायम केस मोकळे सोडले होते. कपाळावर एकदम छोटी खड्याची टिकली होती. चेहऱ्यावर साधीसा मेकअप, ओठांना हलकी लाल रंगाची लिपस्टिक आणि या सर्वांवर कडी म्हणजे तिचे ते निळेशार डोळे. सुमनचं ते मोहून टाकणारं सौंदर्य पाहून मंजिरी गालात हसली. उगाच नाही या मुलीचे माझ्या विराजला वेड लागले. आणि तीही मनातून खुश झाली की एवढी सुंदर सून आपली असणार. तिने मनात सुमनला पसंत करून टाकलं. विराजराव तर स्वतःला हरवून बसले. उमाने सगळ्यांना पाणी दिले. सुमन तिथे उभी होती. कुंदाताई अजून कशा आल्या नाही? उमा विचार करत होती.
सुमन बाळा बस, मनोहरराव बोलले. सुमन बसली. मंजिरीने उठून उमाच्या हातात मिठाईचा बॉक्स आणि चितळे भाकरवडी व दुसरा खाऊ दिला. उमाने प्रेमाने ते घेतलं. मंजिरीनेच बोलायला सुरुवात केली. उमाताई, अण्णा, आमच्या विराजने सुमनला पसंत केले. आम्ही इथे येणं तर औपचारिकता आहे. आम्हाला विराजच्या लग्नाची काळजी लागली होती. तो कधी त्याच्या लग्नाची गुड न्यूज देतो याकडे लक्ष होते. पण त्यात त्याला इथे दापोलीला यावं लागलं आणि दापोली आमच्यासाठी आनंदाची पर्वणी घेऊन आलं सुनेच्या रूपाने. मला आणि मकरंद आम्हाला तुमची सुमन खूप आवडली. ही सोयरीक आम्हाला मान्य आहे. सुमन इथे ये, ती बोलली. तशी सुमन उठून तिच्याजवळ गेली. तिने वाकून मंजिरी आणि मकरंद यांना नमस्कार केला. सुमन, खूप सुंदर आहेस तू आणि मनानेही निर्मळ. विराजने सांगितले मला. तिने तिला प्रेमाने जवळ घेतले व तिच्यासाठी आणलेलं ड्रेस मटेरियलचं गिफ्ट तिच्या हाती दिले व विराजने घेतलेले टायटनचे रिस्टवॉच दिले. वाह मकरंदराव, आम्हालाही ही सोयरीक मान्य आहे, मनोहरराव बोलले व सगळ्यांनी एकत्र टाळ्या वाजवल्या. उमा आणि सुमन आत किचनमध्ये गेल्या. उमाने सुमनच्या हातात लाडूंनी भरलेलं ताट दिले तर ती स्वतः व शकूने कांदे पोह्याच्या डिशेस घेतल्या, सगळं टेबलावर ठेवले. आधी तोंड गोड करूया, अण्णा बोलले. सुमनने सगळ्यांच्या हातात खोबऱ्याचा लाडू दिला. ती विराजजवळ गेली. तो एक टक तिच्याकडे बघत होता. सुमनने लाडू त्याच्यासमोर धरला, पण कोणाचं लक्ष नाही पाहून विराजने तोंड उघडले, आ केला. त्याच्या या कृतीने सुमन लाजून चूर झाली. कसा बसा त्याच्या हातात लाडू ठेवून ती तिथून निसटली. अप्रतिम, खूपच चविष्ट झालेत लाडू, मकरंदराव दुसरा लाडू उचलत बोलले. कोणी केलेत त्यांनी विचारले. आणि त्याचवेळी जिन्यावर पावलं वाजली. त्या बघा आल्या, सुमनच्या आत्या, ज्यांनी हे अप्रतिम लाडू बनवले आहेत, उमा बोलली. सगळ्यांनी त्या दिशेला पाहिले. मोतिया रंगाची अतिशय उंची साडी नेसून कुंदा खाली उतरत होती. तिचा करारी चेहरा, भेदक घारी नजर, गोरा रंग त्या साडीमध्ये खूप खुलून दिसत होते. ती खाली उतरली. आल्या आल्या तिने सर्वांना हात जोडले. माफ करा मला इथे घरातच असून यायला उशीर झाला. कुंदा परत हात जोडत बोलले. कुंदाताई बसा. जोगळेकर कुटुंबाला आपली सुमन पसंत आहे. सगळ्यांना तुम्ही बनवलेले लाडू खूप आवडले, त्याचीच प्रशंसा चालू आहे, उमा आनंदाने बोलली. अरे वा, ही तर खूपच गोड बातमी दिली जोगळेकर, असं म्हणून ती त्यांच्याकडे वळली. मनात लपवलेल्या दुखऱ्या जखमेची खपली निघून ती नव्याने भळभळावी तसं मंजिरीची झाले. ती डोळे फाडून समोर बघत होती. तिच्यासमोर कुंदा साने उभी होती, एकदम उद्धट, गर्विष्ठ आणि मतलबी. पोहे थंड होत्यात, कृपया खाणं चालू करा, अण्णा बोलले. कुंदाताई बस, ते तिला म्हणाले.
कुंदा सुमनच्या शेजारी बसली. सर्वांनी पोह्याचा आस्वाद घेतला. उमा ओटीचं ताट घेऊन आली. तिने मंजिरीची ओटी भरली व तिला चांदीचे निरांजन भेट दिले, तर विराजला 1001 रुपयांचं शगुन म्हणून पाकिट दिले. विराज सगळ्यांच्या पाया पडला, त्याच्या आई वडिलांच्याही. पुढचं काही ठरवायचं बोलायचं करूया का? मनोहरराव पुढाकार घेत बोलले. मी काय म्हणते, हे आताच कशाला बोला, दोन्हीकडची पसंती झाली आहे. आम्ही उद्या दोघे 2-3 दिवसांसाठी गोव्याला जातोय. आमचे नातेवाईक राहतात. आलोय तर त्यांना भेटून येतो. शिवाय ही गोड बातमी सांगतो. तिथून आल्यावर मग मात्र सारं फायनल करूया. चालेल का? मंजिरीने साऱ्यांकडे बघत विचारले. हो हो, चालेल ना. पसंती झाले, बाकीचं बोलणं नंतरही करू शकतो. तुम्ही जाऊन या निवांतपणे, काही घाई नाहीये. अण्णा हात जोडत बोलले. पण मंजिरीच्या या अचानक बोलण्याने विराज आणि मकरंद मात्र चांगलेच गडबडले होते. ही अचानक असे का बोलली हे त्यांना समजत नव्हते. तुर्तास दोघंही गप्प बसले. विराज विचित्र नजरेने मंजिरीकडे बघत होता. थोडा वेळ आणखी बोलून मकरंदरावांनी निघण्याची अनुमती घेतली. सगळे उठून उभे राहिले. सगळ्यांना नमस्कार करून मंजिरी, मकरंद, विराज बाहेर ओसरीवर आले. विराज, उद्यापासून तू इथे येणार ना राहायला? कुंदाने विचारले. हो आत्या, इथेच येणार. आई बाबा गोव्याला जातायत, मी इथेच येणार. विराज मंजिरीकडे बघत बोलला. छान. सगळ्यांचा निरोप घेऊन तिघे गाडीत बसले. 1-1.5 किलोमीटरवर कार गेली असेल नसेल आणि मंजिरी बोलली, विराज, हे लग्न होणार नाही. पुढच्या क्षणी आवाज करत कारला करकचून ब्रेक लागले. मंजिरी, आम्हाला माहितीये तुला गंमत करायला आवडते, पण अशी भयंकर मस्करी करू नकोस. मकरंद जरा जरा चढ्या आवाजात बोलले. अहो, मी का गंमत करू? माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. मंजिरी तेवढ्याच ठामपणे बोलली. अगं पण. एक मिनिट बाबा, एक मिनिट. आई प्लीज, असं कोरड्यात बोलू नको. तुला माहीत नाहीये आता माझ्या डोक्यात काय कल्लोळ उठलाय आणि हृदयाचं काय झालंय. विराज उद्वेगाने बोलला. विराज बाळा थांब, आणि तू इथे बस, मी ड्राईव्ह करतो. हॉटेलवर जाऊ आणि मग काय ते बोलू, पण आता प्रवासात नको. विराजची मानसिक अवस्था बघून मकरंद यांनी निर्णय घेतला. काही न बोलता विराज खाली उतरला. मकरंद ड्रायव्हिंग सीटवर गेले. विराज बाजूला बसला. प्रवासात कोणी अक्षर काढले नाही. हॉटेल आले आणि ते रूमवर गेले. विराजचा सारा मूड ऑफ झाला. आई काय बोलली? हे लग्न होणार नाही? But why? Manjiri वॉशरूमला गेली होती. तो वाघासारखा फिरत होता. मकरंद बेडवर बसले. मंजिरी बाहेर आली. तिने दोघांकडे पाहिलं. तिथेच एका खुर्चीत बसली.
मंजिरी, I hope तू आता सगळं सविस्तर सांगशील. जास्त ताणू नकोस, मकरंद बोलले. विराज हाताची घडी घालून काचेतून बाहेर बघत होता. विराज, बस ना, उभा का? ती म्हणाली. मी ठीक आहे, तू बोल, तो तुटकपणे बोलला. मंजिरीला विराजची घालमेल जाणवली. तिने जास्त ताणून न धरण्याचे ठरवले. तू बस तर, मी सांगते. नाईलाजाने विराज बसला. माझा या लग्नाला विरोध आहे तो केवळ एका व्यक्तीमुळे. ती त्या घरची सदस्य आहे हा विचारच मला सहन होत नाही. ही बाई माझ्या आयुष्यात पुन्हा कधीही येऊ नये म्हणून मी देवाला प्रार्थना करायची, परंतु देवाला हेच मंजूर असेल. ती माझ्या आयुष्यात परत येते आणि म्हणून मला हे लग्न नकोय. मंजिरी, कोण ती व्यक्ती? आम्हाला नीट सांग गं, मकरंद वैतागून म्हणाले. ही घटना साधारण 28 वर्षांपूर्वीची असेल. माझं कॉलेज शिक्षण पूर्ण झाले होते. शेवटच्या वर्षी कॉलेजमध्ये मी पहिली आले. एका वर्षानंतर आमच्या बॅचचा कॉलेजने जाहीर सत्कार करण्याचे ठरवले. मुख्य पाहुणे म्हणून दापोलीचे विश्वनाथ पंत साने यांना बोलावले गेले. हे यशवंतराव यांचे वडील हे मला मात्र आत्ता समजलं. विश्वनाथ पंत उत्तम शिक्षक, आदर्श शिक्षक म्हणून त्यांचा नावलौकिक होता. आम्हीही त्यांच्याबद्दल ऐकून होतो. समारंभाचा दिवस आला. उत्साहाचं वातावरण होते. साने सरांकडून मोलाचं मार्गदर्शन ऐकण्यास आम्ही सारेच उत्सुक होतो. पण सर एकटे आले नव्हते. त्यांच्याबरोबर त्यांची मोठी मुलगीही आली होती, कुमारी कुंदा साने. कुंदा रंगाने जेवढी गोरी तेवढीच मनाने काळी, मनाने आणि विचारांनी काळी. त्याचा प्रत्यय थोड्याच वेळात आम्हाला आला. कार्यक्रम सुरू होण्यास थोडा अवधी होता. साने सरांना आणि त्यांच्या मुलीला स्टाफ रूममध्ये बसवण्यात आले. कामाची धावपळ म्हणून स्टाफ रूम रिकामं होतं. त्यांना पाणी दिले. चहा आणि नाश्ता देण्याची जबाबदारी मी एका मुलीवर दिली. पण कसं माहीत नाही, ती इतर कामाच्या गडबडीत ती साफ विसरली. कार्यक्रम सुरू होण्यास काही मिनिटे राहिले. आमच्या प्राध्यापकांनी त्यांना मानाने घेऊन येण्याची जबाबदारी मलाच दिली. मी एका मैत्रिणीला घेऊन गेले. साने सर बसले होते, पण कुंदाचा रागाने लाल झालेल्या चेहऱ्याकडे बघून काहीतरी बिनसले आहे असे मला कळत होते. मी पुढे झाले. साने सर, मॅडम, चला व्यासपीठावर, आम्ही तुम्हाला घ्यायला आलो आहोत. मी असे बोलली आणि कुंदाने तिचे घारे डोळे माझ्यावर रोखून धरले. मी खूप घाबरले. काय म्हणालीस तू? ते भयंकर क्रोधाने बोलले. कार्यक्रमाची वेळ झाले, व्यासपीठावर सरांना न्यायचे. मी कसे तरी शब्द जुळले आणि कुंदा सानेचा आगडोंब उसळला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवता आणि त्याच पाहुण्यांचा अपमान करता, त्यांना दुर्लक्षित करता, इतक्या लांबून बोलावून उपाशी ठेवता. कुंदा शब्दांच्या तोफा डागत होती. माझ्याबरोबरची मुलगी घाबरून प्रोफेसर आणि इतर लोकांना बोलवायला पळाली.
ए मुली, तूच जबाबदारी घेतली होतीस ना आमची? तुला माहिती आहे आम्ही कुठून आलो आहोत? ज्या मुलीला आम्हाला काय हवं नको बघायला सांगितलेस ती कुठे आहे? बोलाव तिला. ती पुन्हा ओरडली. हो मॅडम, मी बोलावते तिला. तुम्ही रागवू नका प्लीज, माफ करा. मी लगेचच सगळी अरेंजमेंट करते आणि मग कार्यक्रम होईल. मी तिला विनंती केली. कुंदा माझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी मोठी असावी, पण कुंदाच्या डोक्यात रागाचा राक्षस गेला होता. ती काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. ती भयंकर अपमानित झाली होती. तेवढ्यात आमचे आयोजक आणि कुलगुरू व प्रोफेसर आले. तोपर्यंत साने सरही उठून उभे राहिले. ते कुंदाला समजावत होते, झाले ते चुकून झालं असेल आणि ती माफी मागते. कुंदा, उगाच ताणू नकोस, आपण जाऊया व्यासपीठावर. मॅडम, मुलांच्या वतीने मी माफी मागतो. साने सर आम्हाला वंदनीय आहेत. त्यांचा किंवा तुमचा अपमान करण्याचा आमचा कुठलाही हेतू नव्हता. आपण मोठे आहात, लहान समजून माफ करा त्यांना. कॉलेजचे कुलगुरू त्यांना विनंती करत होते. सगळे जमले होते. मी खाली मान घालून उभी होते, डोळ्यात पाणी. पण कुंदाला काय सरत होतं ते समजत नव्हते. खालपासून ते वरपर्यंत सगळे तिची माफी मागून झाले. साने सरसुद्धा खजील झाल्यासारखे वाटले. कुंदाचा स्वभाव असाच असावा हे त्यांना माहीत असावं. सगळ्यांनी शेवटी साने मास्तरांना विनंती केली. ते ऐकले. कुंदा, झालं ते झाले. इथे विद्यार्थी शिकतात आणि घडतात. आताच्या या घटनेने मी त्यांच्यासमोर काय धडा ठेवू? क्षुल्लक कारणानेही महाभारत घडावा? सांग बरं. मी व्यासपीठावर जातोय, हवं तर तू इथे थांब, साने सर म्हणाले. सर, कार्यक्रम अजून अर्धा तास उशिरा सुरू होईल, पण आपण खाऊन घ्या आधी, आणि झाल्या प्रकाराची पुन्हा माफी मागतो, कॉलेजचे हेड प्रोफेसर म्हणाले. ती थोडी शांत झाली अशी वाटली, पण माझ्याकडे परत त्याच नजरेने बघत पुढे आली. ठीक आहे, मी झाले शांत. झाल्या अपमानाने मी माझ्या वंदनीय वडिलांना इथून तडक घेऊन जाणार होते, पण तुम्हा सगळ्यांचा मान ठेवते. हा, पण एका अटीवर. ज्या मुलीमुळे हे सगळं झालं तिने स्वतःचे कान पकडून माझी माफी मागावी. कुंदा रागात बोलली. मी तर रडायलाच लागली. 21 वर्षांचं माझं कोवळं मन दुभंगलं, तडकलं, विदीर्ण झालं. जी मुलगी संपूर्ण कॉलेजमध्ये पहिली आली, जिचा आज सत्कार आहे, तिलाच असं नाक घासून माफी मागावी लागत आहे आणि तिची काहीही चुकी नसताना. माझं मन खूप रडलं, आक्रोशलं, तरीसुद्धा मी ते करणार होते. पण साने सरांनी मला तसं न करण्यापासून अडवलं आणि तडक व्यासपीठावर ते निघून गेले. कार्यक्रम झाला. सरांचा यथोचित सत्कार केला. ज्यावेळी माझं पहिलं नाव पुकारलं गेलं आणि मी त्यांच्या हातून पुरस्कार घ्यायला गेले, तेव्हा त्यांनी माझ्या डोळ्यात भविष्याची निराशा पाहिली असेल. कदाचित ही मुलगी कायमची कोलमडून पडेल या भीतीने, जाणीवेने त्यांनी माझे हात हातात घेतले. किती उबदार स्पर्श होता त्या हातांचा. विश्वास, जिद्द होती त्या स्पर्शात. सानेसर माझ्या डोळ्यात बघून बोलले, बाळा, आयुष्य एक संघर्ष आहे. जो संघर्ष करतो तो पुढे जातो, जिंकतो आणि दुसऱ्यांसाठी कायम आदर्श बनतो. सरांच्या या अमृतवाणीने मला सावरलं, लढण्याची नवी दिशा दिली. मग मी मागे वळून बघितलं नाही. म्हणूनच की काय माझी ही कधीही न हरण्याची जिद्द माझ्या मुलात उतरली आहे. मंजिरी बोलली. तिने आपले अश्रूंनी भरलेले डोळे पुसले. थोडा वेळ कोणीच काही बोलले नाही. विराज तिच्याजवळ गेला. तिला खुर्चीतून उठवून बेडवर बसवले व स्वतः तिच्या बाजूला बसला. तिचा हात हातात घेतला.
मंजिरी पुढे बोलू लागली. समारंभाचा समारोप झाला. सरांनी सगळ्यांना आशीर्वाद दिले. खरंच महान आत्मा होते ते. निघताना कुंदा माझ्याजवळ आली. तू आज तुझे कान धरण्यापासून वाचलीस. स्वतःच्या शिक्षणाचा एवढा माज की गुरुसमान शिक्षकाला अपमानित करावे. वाह! बाबा विसरतील पण मी नाही हा. तू देवाकडे प्रार्थना कर की ही कुंदा साने तुझ्या आयुष्यात तुला परत कधीही सामोरे येऊ नये. ती तिचे भेदक डोळे माझ्यावर वटारून बोलली. अहो, जी चुकले ती मी नव्हे, मला का दोष देताय तुम्ही? मी तरी हिंमत करून तिला विचारले. कारण या सुखसोहळ्याची तू महत्त्वाची मानकरी होती आणि मला दुसऱ्यांचे सुख सलतं. एवढं बोलून ती निघून गेली. माझी अवस्था खूप वाईट झाली. मला मानसिक धक्का होता तो. काही करावंसं वाटत नव्हते. सारखी भीती वाटायची की कोणीही आपला खूप वाईट अपमान करेल, शिक्षा भोगायला लावेल. पण साने सरांचे ते शब्द मला तारून नेत होते. कालाय तस्मै नमः. माझ्या मनावरची अपमानाची खपली भरू लागली आणि एक दिवस त्या खपलीचा डागही नाहीसा झाला. मी सावरले. पुढे लग्न, संसार, मुलाचा जन्म आणि काम ह्यात मी रमले. काहीच कमी नव्हते की दुःखही नव्हते. आणि आज इतक्या वर्षानंतर पुन्हा कुंदा माझ्यासमोर आली. भूतकाळ जणू मला गिळू पाहतोय असं झालं. मी तिला ओळखले आणि तिनेही मला नक्कीच ओळखले असणार. का ती आज चांगली वागली? का ती काही बोलली नाही? हो, माहिती आहे मला का ते. कारण विराज, तुझ्या आणि सुमनच्या लग्नात तिला माझा पुन्हा भयंकर अपमान करायचा आहे. मला लज्जित करायची असेल, शिक्षा द्यायची असेल. कारण तीच बोलली आहे ना, तिला दुसऱ्यांचं सुख सलतं. दोन्ही हातात तोंड लपवून मंजिरी हमसून रडू लागली. विराजने तिला जवळ घेतले आणि लहान मुलासारखी विराजच्या कुशीत शिरून तिने तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. विराज कितीतरी वेळ तिच्या पाठीवर थोपटत होता. आपल्या आईची ही अवस्था त्याला माहीत नव्हती. मघाच्या तुटकपणाचे त्याला खूप वाईट वाटले. त्याने अलगद तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. काही वेळानंतर मंजिरी पूर्ण सावरली. विराज उठला. त्याने 3 ग्लास पाणी घेतले. एक बाबांना दिला, एक आईला व एक स्वतःला. तिघांनी ग्लासभर पाणी प्याले. रात्रीचे 10 वाजले होते. त्याने रिसेप्शनला कॉल करून 3 कॉफी मागवली. कॉफी घेतल्यावर मंजिरीला अजून बरे वाटले. विराजने घसा साफ केला. बाबा, आई, ऐका. आई, तू एकदम बरोबर बोललीस. कधीही न हरण्याची तुझी जिद्द तुझ्या मुलात माझ्यामध्ये आहे. कुंदा आत्याला दुसऱ्याचं सुख सलतं, अगदी खरं आहे हे. तुम्हाला मला खरं तर काहीच सांगायचे नव्हते, कारण सगळं व्यवस्थित रुळावर आलं होतं. पण तुझा आणि कुंदा आत्याचा विषय आला आणि आता सांगणार आहे तोही माझा आणि आत्याचाच विषय आहे. पण तुला अभिमान वाटेल असा हा. मला सुमन आवडली आणि लग्न करेन ते तिच्याशीच ही जिद्द मनात ठेवली. तिचा होकार आला. अण्णा काकूंशी बोलणार त्यापूर्वीच कुंदा आत्याचे आगमन झाले. ती माझ्या आणि सुमनमध्ये भिंत बनून उभी राहिली. मला चॅलेंज दिले, हे लग्न ती होऊ देणार नाही. तिच्या मुलाचं आदित्यशी सुमनचं लग्न करायचे होते, कारण कुंदा आत्याला जिंकण्याची सवय आहे, हरण्याची नाही. तिची भेदक घारी नजर माझ्यावर रोखून ती बोलली आणि मी सुद्धा तिच्या त्या भेदक नजरेत नजर रोखून सांगितले की लग्न करेन तर सुमनशीच आणि तुम्हाला जिंकायचे आहे ना तर जिंकूनही देईन.
आई बाबा, हीच कुंदा आत्या आता आमूलाग्र अंतर्बाह्य बदलली आहे. तिची चूक तर तिला कळली आहेच, पण प्रत्येकाकडून ती माफी मागते. तिने तिच्या भावाला म्हणजे अण्णा, मनोहरराव, तिचा मुलगा आदित्य आणि असे कितीतरी लोकांना दुखावलं असेल. पण आई, मी तिला बदलवलं आणि आता तीच माझं आणि सुमनचं लग्न लावण्यासाठी पुढाकार घेते. आई, अगं समोरून येणाऱ्या दुश्मनापेक्षा त्याच्याबद्दल वाटणारी भीतीही मारक असते. आपण जर लढायचेच ठरवले नाही तर ती भीती आपला पिच्छा सोडत नाही. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. कुंदा आत्यालाही भीती वाटते. जसं वाईट मन तसं चांगलं मन. कोणतं पारडं जड हे महत्त्वाचे. आई, माझ्यावर विश्वास ठेव. आत्या बदलली आहे, पण तिला तुझ्याशी आधी बोलू दे आणि ह्यात मी तुझ्याबरोबर आहे. एक सांगू, माझं सुमनवर आणि सुमनचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आम्हाला लग्न करायचे आहे. आता निर्णय मी तुझ्या हातात देतो, तू ठरव. विराज बोलला. त्याने बाबांकडे पाहिलं. त्यांनी त्याला थंब उंचावून प्रतिसाद दिला. वीरू, खरंच किती समंजस आहेस रे, आणि जिद्द काय आहे तुझ्याकडे बघून कळते. माझा निर्णय काय आहे तो, ज्यात तुझा आनंद त्यात आमचा आनंद. आम्हाला पण सुमन सून म्हणून हवी आहे. मंजिरी त्याची पापी घेत बोलली. आता हे गोवा प्रकरण कसं हाताळायचे? तो हसत बाबांकडे बघत बोलला. ते तुझी आई सांगेल, ते हात वर करत म्हणाले. आता त्यावेळी जे सुचलं ते बोलून गेले. मंजिरी वरवरून खाली पाहत बोलली. अगं मग चांगलंच आहे ना. आता गोवा फिरूनच या, पण उद्या नको, परवा जा. मी हॉटेल बुक करतो. मला पूर्ण खात्री आहे कुंदा आत्या तुला भेटणार आणि तुझी माफीही मागणार. विराज त्याची गहरी नजर तिच्यावर रोखत बोलला. मंजिरीच्या डोळ्यात अपार आश्चर्य आणि विराजप्रती विश्वास होता. आता तिलाही पटलं, भीतीपासून दूर पळायचे नाही. चला आता झोपूया. ए बाळा, उद्या कामाला जायचे ना? तिने हसून विचारले. हो तर जाणार, आणि वाड्यात जाईन राहायला. उद्या तुम्ही दोघे इथेच मस्त बाहेर फिरून या, विराज म्हणाला. विराज, तू हॉटेलचं बुकिंग करू नको, मी आणि आई बघतो. आमच्या आवडीचं लोकेशन आणि हॉटेल बुक करू. 2 दिवस फिरून येतो, बाबा बोलले. Okay, now good night, Viraj बोलला व बाहेरच्या रूममध्ये निघून गेला. चेंज करून फ्रेश होऊन विराज बेडवर झोपला. कुंदा मावशी किती जणांना दुखावणार? उद्या आईची माफी तर तिला मागावी लागणारच. विराज मनात बोलला व झोपी गेला. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. तर फ्रेंड्स, कशी वाटते तुम्हाला कथा? आवर्जून नक्की कळवा तुमच्या कमेंटद्वारे, लाईकद्वारे आणि हाईप करायला विसरू नका. सबस्क्राईब करा नवीन असाल तर आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सहकार्य करा. Thank you, धन्यवाद.